एस टी बस व ट्रक यांच्या भीषण अपघातात वाहकासह चार जण ठार. मुंबई आग्रा महामार्गावरील राहुड घाटात हॉटेल ग्रीन व्हॅलीजवळ एस टी बस आणि ट्रक यांच्यामध्ये झालेल्या भीषण अपघातात बसच्या वाहकासह चार प्रवासी ठार झाले तर पंचवीस जण जखमी झाले. हा अपघात इतका भीषण होता की बसच्या वाहकाकडील बाजूचा पूर्ण भाग चिरला गेल्याने वाहकाच्या बाजूला बसलेल्या प्रवाशांचा मृत्यू झाला. मृतात तीन पुरुष व एक महिला यांचा समावेश आहे. जखमींना चांदवड येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. या भीषण अपघातामुळे मुंबई आग्रा महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक ठप्प झाली होती. चांदवडच्या मुंबई आग्रा महामार्गावरील राहुल घाट येथे मंगळवार दिनांक तीस एप्रिल रोजी सकाळी नऊ साडेनऊच्या दरम्यान हॉटेल ग्रीन व्हील जवळ पुढे चालत असलेल्या ट्रकला पाठीमागून येणारी महामंडळ बस क्रमांक एम एच चौदा के यू छत्तीस एकतीस भुसावळ वसई ही मालेगाव बाजूकडून नाशिक बाजूकडे पंचेचाळीस प्रवासी घेऊन जात असताना ट्रकला बस चालकाने ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात बस चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्यामुळे हा अपघात झाला. अपघात इतका भीषण आहे की एस टीची क्लीनर साईडची बाजू पूर्णपणे चक्काचूर झाली. त्यामुळे एका बाजूला बसलेल्या प्रवाशांचा मृत्यू झाला. मृतात वाहकांसह चार प्रवासी, बसची बाजू पूर्णपणे चिरली, पंचवीस प्रवासी जखमी, मृतांच्या नातेवाईकांना मदत, जखमीचा खर्च शासन करणार. तसेच बसमधील एकूण चाळीस ते पंचेचाळीस प्रवासी जखमी झाले. त्यामध्ये सुरेश तुकाराम सावंत वयवर्ष अठ्ठावीस राहणार डोंगरगाव तालुका देवळा, शाहिल संजय देवरे वयवर्ष चौदा राहणार उमराणे तालुका देवळा, बळीराम सोनू अहिरे वयवर्ष चौसष्ट, खालिदा गुलाम हुसेन हे चार मयत झाले. तर उर्वरित बसमधील प्रवासी जखमी यांना चांदवड उपजिल्हा रुग्णालयामध्ये प्राथमिक उपचारासाठी दाखल करण्यात आले. परंतु यावेळी रुग्णालयात उपचारासाठी डॉक्टर उपलब्ध नसल्याने खासगी हॉस्पिटलच्या डॉक्टरांना बोलावून त्यांच्यावर उपचार करण्यात आले व गंभीर जखमींना पुढील उपचारासाठी नाशिक, मालेगाव व पिंपळगाव येथे पाठवण्यात आले. या अपघाताच्या ठिकाणी चांदवड सीमा टोल कंपनीच्या कर्मचाऱ्यांच्या व स्थानिक नागरिकांच्या मदतीने त्याचप्रमाणे चांदवड पोलीस निरीक्षक कैलास वाघ व त्यांचे सर्व कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेऊन जखमींना तात्काळ दवाखान्यात हलवण्यात आले. घटनेची माहिती मिळताच नाशिक जिल्ह्याचे माजी पालकमंत्री गिरीश महाजन यांनी इथे येऊन देखील पाहणी केली. यावेळी मालेगाव अपर पोलीस निरीक्षक अनिकेत भारती, मनमाड पोलीस उपाधीक्षक महाजन तसेच पोलीस महामार्ग येथील कर्मचारी व अधिकारी मोठ्या संख्येने घटनास्थळी जाऊन प्रवाशांना मदत पाठवण्याची मदत करण्यात आली. तसेच या प्रकरणी अधिक तपास चांदवडचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ करत आहेत.